सकाळचं आभाळ उजळत होतं. विमानतळावर गडबड सुरू होती. Air India flight A I one seven one लंडनकडे झेपण्यासाठी सज्ज होती. त्याच विमानात Deepak Pathak, बदलापूरचा एक साधा पण जबाबदार मुलगा, क्रू मेंबर म्हणून आपली ड्युटी पार पाडायला निघाला होता. त्यानं घरातून निघण्याआधी आपल्या आईला एक साधा पण आज काळजाला चिरणारा मेसेज पाठवला. आई, मी निघालोय, पोहोचल्यावर सांगतो. पण तो पोहोचलाच नाही. टेक ऑफ नंतर काही क्षणातच विमान कोसळलं आणि दोनशे एक्केचाळीस जीवांचा अंत झाला. त्यात दीपक देखील होता. दीपकचा हा शेवटचा संदेश त्याच्या आईसाठी एक न थांबणारी प्रतीक्षा बनून राहिला. ती अजूनही वाट पाहतीये, कदाचित तो परत येईल, एक फोन तरी येईल. बदलापूरमधलं त्याचं घर आज शून्यात हरवलंय. आई वडील, पत्नी, दोन बहिणी सगळेच एका विचित्र शांततेत तग धरून आहेत. दीपकचे वडील नुकतेच हॉस्पिटलमधून घरी आले होते. त्यांना अजूनही सांगितलेलं नाही की दीपक परतणार नाही. विमान अपघातानंतर प्रशासनानं डीएनए तपासणी सुरू केली आहे. दीपकच्या बहिणींना त्यासाठी अहमदाबादला बोलवण्यात आलंय. कदाचित काही पुरावा मिळेल, कदाचित त्यांचं शेवटचं अस्तित्व तरी. एक प्रामाणिक, कर्तव्यदक्ष कर्मचारी, एक प्रेमळ मुलगा, एक जबाबदार पती आणि भाऊ. दीपक पाठकचा शेवट असा झाला की त्याच्या शेवटच्या शब्दांनाही आता फक्त आठवणींचं रूप राहिलंय. आज संपूर्ण देश हळहळतोय. मात्र दीपकच्या आईसाठी एकच प्रश्न, माझा दीपक अजूनही पोहोचला नाही का? Bureau report, Maharashtra news twenty four.